त्या वर्षी खूप कडक उन्हाळा म्हणजे खूप दुष्काळाचं वातावरण असतं आणि कुणालाच पाणी प्यायला नसतं. तेव्हा दोन बेडूक असतात, ते दोघांची एकमेकात चर्चा चालू असते. पहिला बेडूक दुसऱ्याला म्हणतो, अरे आता आपण राहणार कुठे? पाणी नाही आहे आणि पाण्यामुळे जीवन व्यर्थच आहे, आपण जगणार नाही. तेव्हा त्याला दुसरा बेडूक म्हणतो की अरे मी एक विहीर बघितली आहे ज्यात पाणी आहे आणि आपण जिवंत राहू शकतो, चल आपण जाऊयात. दोघे निघतात विहिरीकडे. तेव्हा पहिला बेडूक त्याला म्हणतो, अरे चल आपण पाण्यात उडी मारूयात. तेव्हा दुसरा बेडूक त्याला उत्तर देतो की अरे आपण या विहिरीत जर उडी टाकली तर आपल्याला काढणार कोण? म्हणजेच जेव्हा या विहिरीतले पाणी आटेल तेव्हा आपल्याला काढणार कोण? त्यावेळेला पहिला बेडूक त्याला उत्तर देतो की पाणी आटेल की नाही हे मी तुला सांगू शकत नाही, पण आता जो दुष्काळ आला आहे तो परिपूर्ण पार पडेल. त्यावर दुसरा बेडूक त्याला म्हणतो, नाही तू उडी मार, मी येणार नाही. मित्रांनो, या गोष्टीवरून आपल्याला शिकायला मिळतं की आपण सुद्धा अशा विचारांच्या विहिरीत पडलेलो आहोत जिथून निघणं आपल्याला अशक्य होतं. आपले मन सुद्धा या बेडकांसारखे आहे. एक मन म्हणतं की आपण असल्या गोष्टी करायला पाहिजेत आणि दुसरं मन म्हणतं की आपण असल्या गोष्टी करायला नाही पाहिजेत. तर बघा मित्रांनो, चॉईस तुमच्यावर आहे की तुम्हाला कुठल्या गोष्टीचा विचार करायचा आहे आणि कुठल्या गोष्टीचा नाही. ओव्हर थिंकिंग करतात तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की choice is yours. चांगल्या गोष्टींसाठी विचार करताय ना तर तुमचं चांगलंच होईल आणि नक्कीच वाईट गोष्टींचा विचार करताय ना तर तुमचं वाईट होईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो आणि योग्य डिसिजन घ्या. शेवटी choice is yours.